दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अखिल भारतीय महानुभाव संमेलन गुजरातमधील वाळविहीर येथे आयोजित करण्यात आले होते. या 3 दिवसीय अखिल भारतीय महानुभाव संमेलनाचा समारोप शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर रोजी झाला. महानुभाव पंथाचे हजारो बंधू भगिनी असून त्यांनी खूप मोठे काम उभं केलंय. त्यांचा धर्मपंथ प्रचार प्रसारासाठी बळ मिळावे, महानुभाव पंथ आणखी मोठ्या प्रमाणावर वाढावा यासाठी गुजरातमध्ये प्रथमच 3 दिवसीय महानुभाव संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी समारोप सत्रात अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना महंत लोणारकर बाबा बोलत होते. तसेच संमेलनास उपस्थित इतर मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
जे कुलदैवत आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं जन्मस्थान हे आपल्याला दर्शनासाठी मोकळं व्हावं, एक अशी माफक मागणी या ठिकाणी आपली आहे. परंतु कुठलाही प्रश्न सोडवायचा असेल, शासन दरबारी जोपर्यंत आपली ताकद दिसत नाही, जोपर्यंत आपण एखादा चमत्कार करत नाही, तोपर्यंत ती मंडळी आपल्याला नमस्कार करणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सर्वांना आठवत असेल, राम जन्मभूमी अनेक वर्षापासून तो लढा चालू होता. बरोबर आजपासून एक महिन्यानी त्या ठिकाणी राम जन्मभूमीचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे.
साहेब, आज मी पहिल्यांदा पाहिलं की पंथाच्या स्टेजवर बोलताना, नाही तर बाळासाहेब बोलायचं म्हटलं की नाही म्हणतात. दत्ताजी नाना हे सात्विक विचाराचा माणूस, अबोल माणूस, परंतु ही अबोल माणसं अण्णा पाटलांच्या मागे उभी राहिली आणि अण्णांनी मात्र महाराष्ट्र पिंजून काढत असताना माणसाच्या मनामनामध्ये मानवा पंथाची ज्योत धगधगून पेटवली. आज प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना आहे की आम्हाला काही झालं तर
महानुभाव पंथ के हर एक तपस्वी, हर एक बाबा ये भूमि पे आके पांव रखा तो मेरी भूमि पावन हो गई, इस भूमि मेरी पावन हो गई. इस क्षेत्र के पूरे लोगों के लिए ये बहुत बड़ी बात है कि इतने इतने सारे तपस्वी यहाँ आए और सबको दर्शन दिया. दर्शन लेने के लिए कहाँ कहाँ, यहाँ से वेरूल, औरंगाबाद, जाधववाड़ी, हर जगह जाना पड़ता है. मैं ऐसे तो 40 साल से एक बात मैं भूल गया, ये धर्म का प्रचार करने के लिए
बरोबर पूर्ण राहील. जितूभाईंनी ज्यावेळेस आम्हाला खात्री दिली त्यावेळेस इथले लखमाबाई असतील, चंद्र पाटील असतील, ही सगळी टीम एकत्र झाली आणि हा संमेलन घेण्याचं नियोजन ठरलं. त्यामध्ये अनेक थोड्याफार अडचणी आल्या, परंतु Nashik हा जिल्हा असा आहे की जिथं कोणी नाही तिथं Nashik जिल्ह्यातले पदाधिकारी जात असतात, सर्व प्रकारची मदत ही त्या त्या भागामध्ये करीत असतात. गेल्या 10-15 वर्षामध्ये Nashik जिल्ह्यामध्ये असलेले सगळे मठ, मंदिरं, आश्रम हे सुधारवण्याचं काम Nashik मध्ये असलेले आमचे सुकेनकर, सुकेनाचे मोठे बाबा असतील, चिडे बाबा असतील, मराठे बाबा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या मदतीने, इतर साधूंच्या सहकार्याने ते करण्याचे आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करीत असतो. अनेक ठिकाणी त्याला यश आलेलं आहे. मला खात्री आहे, बाबांनी सांगितल्याप्रमाणे, जितूभाईंनी आपल्याला आश्वासन दिल्याप्रमाणे गुजरातचा लढा सुद्धा आपण लढू चक्रधर स्वामीच्या कृपेने.
या संमेलनाबाबत संपूर्ण माहिती आयोजक दिनकर पाटील यांनी दिली आहे.
गुजरात राज्यात वलसाड जिल्ह्यात कपराडा तालुका वाळवीर गावी 20 तारखेपासून 20, 21, 22 आज तारीख आज संपूर्ण भारतातून साधू संत महंत तपस्वी आल्या होत्या, साधक आले होते आणि अतिशय आनंदामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. 6 महिने या कार्यक्रमाची तयारी चालू होती. धर्मासाठी, धर्मकार्यासाठी हा कार्यक्रम होता. भरूचचं आमचं जे स्थान आहे चक्रधर स्वामींचं जन्मस्थळ, ते आमच्या ताब्यात मिळावं, दर्शनासाठी मिळावं आणि या भागामध्ये गुजरात राज्यात अतिदुर्गम भागामध्ये आदिवासी बांधवांनी जो धर्म स्वीकारला त्यांना एक बळ मिळावं त्यासाठी खरा हा कार्यक्रम होता आणि हा यशस्वी असा कार्यक्रम झाला. आणि आज मला खूप खरा आनंद झालेला आहे की हा कार्यक्रम यशस्वीसाठी खूप कष्ट घ्यावे लागले, खूप त्रास सहन करावा लागला. एक धर्मकार्य म्हणून धर्माचं कार्य करत असताना खूप आनंद होतो, तो आज या ठिकाणी झालेला आहे आणि हा कार्यक्रम आज संपन्न झाला, समाप्त झाला. या ठिकाणी सर्व आलेल्यांना भोजनाची सोय होती, राहण्याची सोय होती, सगळी सोय होती. अतिशय आनंदामध्ये सगळे साधू संत आणि साधक या ठिकाणून गेले. दंडवत प्रणाम.
या संमेलनाप्रसंगी महानुभाव पंथांची सर्व तीर्थस्थाने भाविकांना दर्शनासाठी खुली व्हावीत, विशेषतः गुजरातमधील भडोच येथील श्री चक्रधर स्वामी यांचे जन्मस्थान महानुभाव पंथांच्या ताब्यात मिळावे, अन्य तीर्थक्षेत्रांसाठी देखील शासनाने निधी द्यावा, जाळीचा देव येथे शासकीय महापूजा करण्यात यावी, शासकीय कॅलेंडरमध्ये श्री चक्रधर स्वामी यांच्या जयंतीचा उल्लेख व्हावा, तसेच श्री चक्रधर स्वामी जन्मोत्सवानिमित्त शासकीय सुट्टी जाहीर व्हावी यासाठी विविध ठराव मांडण्यात येऊन मंजूर करण्यात आले. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रकाश घुले, भास्करराव गावित, प्रभाकर भोजने, बाळासाहेब काठे, उदय सांगळे, अमोल पाटील, पोपट सदगीर, रमेश धात्रक, बाळासाहेब मेहरकर, सीताराम पाटील आंधळे, अरुण भोजने, भास्करराव सोनवणे, साहेबराव आव्हाड, छबू नागरे, योगेश म्हस्के, डॉक्टर देवराम गायकवाड, रणजित देशमुख, खंडू डहाळे, सुभाष आवारे, दत्तू गोसावी, किरण मते, विलास धुरजड, गोविंद कुटे, रवी भोये, दत्तू कापसे, दत्तू कांगणे, शांताराम खांदवे, शिवाजीराव आवारे, रावजीभाई कर्डेल, लखमाभाई खाले, सदुबाई भोया, चंदरभाई कुरकुटिया, शकूरभाई चौधरी, दिलीपभाई बोरसा, अमृतभाई धूम, नानूभाई भोया, सुरेशभाई धुटिया, काळूभाई भुसारा, सीतारामभाई, विष्णूभाई, विठ्ठलभाई घुटिया, जाधवभाई एस पटेल, रवी पेखळे, नंदू हांडे, अनिल जाधव, दत्तूभाऊ गवळी तसेच Nashik जिल्हा सदभक्त महिला मंडळाच्या लताबाई पाटील, शुभांगी सांगळे, शीला सानप, मनीषा बोधले, मंगला ननावरे, जयश्री भोजने, छाया घुगे, मंदा घुगे, कल्पना गामणे, शुभांगी नांदगावकर, श्रीमती उगले, कल्पनाबाई राजपूत, जयश्रीबाई शेटे, सुशीला जैन, भारतीबाई कदम, मीराबेन भोया, राजश्री भोजने आदींनी मोठे परिश्रम घेतले. परमेश्वर आंधळे, दक्ष News, सातपूर.